नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, हिंदू संस्कृतीबरोबरच हिंदू अर्थव्यवस्था देखील तितकीच प्राचीन आणि शाश्वत आहे. प्रथम विदेशी आक्रमण आणि नंतर हिंदू विरोधी काँग्रेसच्या कालखंडात ही अर्थव्यवस्था थोडी विस्कळीत होऊन मंदावली होती. मात्र नरेंद्र मोदींनी गेल्या दहा वर्षात या हिंदू अर्थव्यवस्थेला पुन्हा बळ दिलंय. मोदींच्या मार्गदर्शनात उत्तर प्रदेशात योगी आदित्यनाथ यांनी त्या अर्थव्यवस्थेचं एक उत्कृष्ट प्रात्यक्षिक प्रयागराजच्या महाकुंभात करून दाखवलंय. त्याची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे मोदी पर्वात हिंदू अर्थव्यवस्था जोरात. मित्रांनो, अर्थव्यवस्था या शब्दाची व्याख्या प्रथम समजून घेऊ. एका विशिष्ट देशातील, क्षेत्रातील, कालखंडातील, एका विशिष्ट पर्वातील आर्थिक व्यवहारांची रचना याला अर्थव्यवस्था असं म्हणतात. प्रयागराजचा महाकुंभ आणि गेल्या वर्षीची कावड यात्रा या कालखंडात प्रथमच एक हिंदू केंद्रित आर्थिक व्यवहारांची रचना स्पष्टपणे जगासमोर आली, त्यालाच आपण हिंदू अर्थव्यवस्था असं म्हणतोय. आता मी म्हटल्याप्रमाणे या हिंदू अर्थव्यवस्थेचं जे प्रात्यक्षिक योगी आदित्यनाथ यांनी प्रयागराजच्या महाकुंभात करून दाखवलं ते समजून घेण्यासाठी मी तुम्हाला दोन व्हिडिओ दाखवतोय. मित्रांनो, पहिल्यांदा पहिला व्हिडिओ पहा.
और अब बात प्रयागराज में हुए महाकुंभ की. प्रयागराज में आयोजित हुआ महाकुंभ नाविकों के लिए वरदान साबित हुआ है. यहाँ एक नाविक परिवार ने कुंभ में करोड़ों की कमाई की है. देखिए.
पैंतालीस दिन काम और कमा डाले तीस करोड़. प्रयागराज में हुए महाकुंभ ने एक नाविक परिवार को मालामाल कर दिया, जिसका जिक्र सीएम योगी ने विधानसभा में भी किया था. आस्था के महोत्सव महाकुंभ ने प्रयागराज के अरैल के रहने वाले पिंटू महारा के परिवार की जिंदगी ही बदल डाली. महाकुंभ खत्म हुआ तो पिंटू महारा करोड़पति की कतार में शामिल हो गए. दरअसल उन्नीस सौ उन्नीस में अर्धकुंभ में पिंटू महारा को नाव चलाकर काफी फायदा हुआ था, जिसे देखते हुए महाकुंभ में उनके परिवार ने करीब एक सौ तीस नावें घाटों पर उतार दी. पिंटू महारा ने बताया कि आर्थिक संकट से जूझ रहे उनके परिवार के लिए महाकुंभ संकट मोचक बनकर आया है.
तर मित्रांनो, या व्हिडिओत तुम्ही पाहिलं की अरैल गावच्या बिट्टू महारा नावाच्या निषाद या हिंदू ओबीसी प्रवर्गातील हिंदू नाविकानं महाकुंभादरम्यान एकशे तीस बोटी चालवून तीस कोटी रुपयांची कमाई केल्याची माहिती याच्यामध्ये दिसते. मित्रांनो, इथं एवढंच लक्षात ठेवा की नाविक हा हिंदू आहे आणि ज्या भाविकांनी त्याच्या बोटीतून प्रवास केला ते भाविक देखील हिंदूच होते. आता मित्रांनो, हा दुसरा व्हिडिओ देखील जरूर पहा.
तो फिलहाल दोस्तों मैं हूँ प्रयागराज के अंदर महाकुंभ में और मैंने ये नया बिजनेस स्टार्ट किया है। अगर मैं दिन के अंदर हजार या दो हजार लोगों को ये तिलक लगाता हूँ ना, एक तिलक के दस रुपए, मतलब कि पर डे के दस हजार से बीस हजार रुपए, मतलब महीने इसे महाकुंभ के पैंतालीस दिन के अंदर कंटिन्यू काम करता हूँ ना मैं, तो साढ़े चार लाख से साढ़े आठ लाख रुपए तक मैं कहीं नहीं छोड़ने वाला। तो कौन कौन आ रहा है भाई मेरे से तिलक लगवाने के लिए, कमेंट बॉक्स में जरूर बताना और कमेंट में हर हर महादेव हर हर।
तर मित्रांनो, या व्हिडिओत एक हिंदू युवक महाकुंभाच्या कालावधीत हिंदू भाविकांना फक्त तिलक लावून साडेचार लाख ते साडेआठ लाख रुपये कमवण्याची खात्री देताना दिसतोय. इथे हिंदू अर्थव्यवस्था अस्तित्वात होती असं मी ठामपणे म्हणतोय. याचं कारण संपूर्ण महाकुंभात छोटी मोठी दुकानं, पथारीवाले, फिरते विक्रेते, भोजनगृह, खाद्यपदार्थांची गृह, चहा व पेय विक्रेते, पूजा सामान विक्रेते, गंध तिलक लावणारे, तसंच नाविक, मंत्रपूजा सांगणारे असे सर्व व्यावसायिक विक्रेते, छोटे विक्रेते फक्त आणि फक्त हिंदूच होते. त्यामुळे हिंदू भाविकांनी केलेल्या खर्चाचा संपूर्ण फायदा इथे फक्त हिंदूंनाच झालेला आहे. यासाठी सर्व संत समाज आणि योगी आदित्यनाथ यांचं सरकार एकत्र आलं म्हणूनच हे शक्य झालं. मित्रांनो, प्राचीन हिंदू संस्कृतीत प्राचीन काळापासूनच हिंदूंच्या प्रत्येक कृतीतून व्यापार व अर्थव्यवस्थेला मजबूती व बळकटी मिळेल अशी व्यवस्था केलेली दिसते. प्राचीन काळापासून भारतात विकसित करण्यात आलेली भव्य मंदिरं ही त्या मंदिराभोवतालच्या परिसराचं आर्थिक व्यवहाराचं केंद्र म्हणून पुढे तयार केलेली दिसतात. भारतातल्या या सर्व मंदिरांची निर्मिती करण्यामागे त्या मंदिरांच्या दर्शनासाठी येणाऱ्या हिंदू भाविकांकडून करण्यात येणाऱ्या खर्चातून मंदिरातील पुजारी, पूजा सामान विक्रेते, आजूबाजूच्या परिसरातील हस्तकला, शिल्पकला, वस्त्रकलाच्या कलाकारांच्या वस्तूंचे व वस्त्रांचे विक्रेते, पूजा प्रसाद व मिठाई विक्रेते, भोजनगृह, अल्पोपहारगृह, परिसरातील शेतमाल व फळांचे विक्रेते अशा सर्व हिंदूंना व्यवसाय मिळवून त्यांचं अर्थार्जन होईल असं नियोजन केलेलं असे. मंदिर व्यवस्थापनात तसेच मंदिरात होणाऱ्या विविध नृत्य संगीत वादनातून अनेकांना रोजगार देखील मिळत असे. अशी अनेक प्राचीन मंदिरं पुढे प्रसिद्धीच्या झोतात आल्यामुळे आणि त्या मंदिरांचा भाविक वर्ग वाढल्याने ते मंदिर ज्या गावात आहे त्या गावांचं रूपांतर पुढे पवित्र धार्मिक स्थळात झालेलं आपल्याला दिसून येतं. त्यामुळे या मंदिरांभोवती त्या धार्मिक स्थळांचाही आर्थिक व्यवहार अनेक पटींनी वाढल्याचं आपल्याला दिसत आहे. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेस व नेहरू गांधी घराण्याने अशा हिंदूंच्या सर्व प्राचीन मंदिरांची आणि धार्मिक स्थळांची पूर्ण उपेक्षा करूनही ही आर्थिक उलाढाल हिंदूंनी प्रामाणिकपणे सुरू ठेवलेली होती.
मोदी सरकारनं भव्य प्रभू श्रीराम मंदिर आणि सुसज्ज अयोध्या नगरी उभारून आणि अनेक धार्मिक स्थळांचा विकास करून या आर्थिक व्यवहारांना आता गती व चालना दिलेली आहे. या मंदिर अर्थव्यवस्था म्हणजेच टेम्पल इकॉनॉमीची आणि मंदिरांच्या गावच्या अर्थव्यवस्थेची म्हणजेच टेम्पल टाउन इकॉनॉमीची माहिती मी स्वतंत्र व्हिडिओ तुम्हाला देणार आहेच. परंतु मित्रांनो, एक लक्षात घ्या, या दोन्ही अर्थव्यवस्थांमध्ये खर्च करणारे जरी हिंदू असले तरी त्या खर्चांचे लाभार्थी हिंदूंबरोबरच आता मोठ्या प्रमाणावर गैर हिंदू रहिवासी देखील असतात. त्यामुळे या दोन्ही अर्थव्यवस्थांना नक्कीच हिंदू अर्थव्यवस्था म्हणता येणार नाही. ती अर्थव्यवस्था त्या शहराची किंवा प्रदेशाची अर्थव्यवस्था मानली जाऊ शकते. मित्रांनो, हिंदू संस्कृतीमध्ये अनेक यात्रा, दर्शनं यांना भरपूर महत्त्व दिलेलं आहे. यामध्ये प्रयागराजचा अर्धकुंभ, पूर्णकुंभ आणि महाकुंभ, नाशिकचा अर्धकुंभ, कावड यात्रा, आषाढी कार्तिकीच्या वाऱ्या, दक्षिण भारतातील अनेक यात्रा, उत्तर भारतातील चारधाम यात्रा अशी अनेक उदाहरणं देता येतील. मात्र या वर्षीची कावड यात्रा आणि प्रयागराजचा महाकुंभ सोडला तर आजपर्यंत या निमित्ताने हिंदू भाविक करत असलेल्या खर्चाचा मोठा हिस्सा गैरहिंदूंना जात होता. यावर्षी योगीजींच्या कृपेने आपण कावड यात्रा आणि महाकुंभ या ठिकाणी हिंदू व्यव अर्थव्यवस्था शंभर टक्के प्रत्यक्षात आलेली पाहू शकलो. मित्रांनो, याच प्रकारे हिंदू संस्कृतीत अनेक सण साजरे केले जातात. यामध्ये प्रामुख्याने दिवाळी, होळी, रक्षाबंधन, ओणम, बिहू, दसरा, दुर्गापूजा, गणेशोत्सव असे विविध सण सांगता येतील. भारतीय संस्कृतीतील विविधता एवढी विलक्षण आहे की जवळपास वर्षभर सातत्यानं कुठला ना कुठला तरी उत्सव किंवा सण सुरूच असतो. उत्तर भारतात होळीला फार मोठं महत्त्व आहे. होळीच्या निमित्ताने हजारो कोटी रुपयांची उलाढाल होते असं मी जर सांगितलं तर आपला विश्वास बसणार नाही. पण अगदी ताजा नुकत्याच झालेल्या होलिकात्सवाचा होलिकोत्सवाचा हा न्यूज रिपोर्ट जरूर पहा.
देश भर में होली के त्योहार की तैयारियां जोर शोर से की जा रही हैं। लोग इस त्योहार को खास बनाने की तैयारियों में जुटे हैं। आम लोग जहां होली के रंगों में डूबने और मस्ती में सराबोर होने के लिए उत्साहित हैं, वहीं व्यापारी बिक्री के दम पर होली को यादगार बनाने की आस लगाए बैठे हैं। Confederation of All India Traders यानी कैट के मुताबिक इस बार होली पर देश भर में साठ हजार करोड़ रुपए से ज्यादा के व्यापार की उम्मीद है। यह आंकड़ा पिछले साल के पचास हजार करोड़ रुपए के मुकाबले बीस प्रतिशत ज्यादा है।
इस साल अकेले दिल्ली में होली पर आठ हजार करोड़ रुपए की बिक्री की उम्मीद है। फिलहाल बाजारों में जिस तरह की रौनक छाई हुई है और लोग जमकर खरीदारी कर रहे हैं, उससे लगता है कि अनुमान सटीक साबित हो सकता है। कैट का दावा है कि इस बार भी होली पर लोग चीन के बने सामानों से दूरी बना रहे हैं और भारत में बने सामानों की बिक्री तेजी से बढ़ रही है। कैट के मुताबिक इस बार भारत में बने हर्बल रंग, गुलाल, पिचकारी, गुब्बारे, चंदन, पूजा का सामान और कपड़ों की जमकर खरीदारी हो रही है। इसके अलावा मिठाइयां, ड्राई फ्रूट्स, गिफ्ट आइटम्स, फूल, फल, किराना सामान और एफ एम सी जी प्रोडक्ट्स की भी जबरदस्त मांग है। कैट का अनुमान है कि हर्बल गुलाल और रंगों की बिक्री में तीस फीसदी की बढ़ोतरी हो सकती है। वहीं पिचकारी और गुब्बारों की डिमांड दोगुनी रहने का भरोसा है। मिठाइयों की बिक्री में पच्चीस फीसदी का इजाफा हो सकता है। लोग होली खेलने के लिए खास कपड़े भी खरीद रहे हैं, जैसे सफेद टी शर्ट, कुर्ता पैजामा और सलवार सूट की डिमांड भी बढ़ गई है। इसके साथ ही हैप्पी होली लिखी टी शर्ट्स भी बाजार में छाई हुई हैं। व्यापारियों के मुताबिक देश में त्योहारों के दौरान बिक्री में हमेशा तेजी आती है और इस बार भी होली से आर्थिक गतिविधियों को बढ़ावा मिलने की उम्मीद है। छोटे व्यापारियों और एम एस एम ई सेक्टर को इससे सबसे ज्यादा फायदा होगा। होली मिलन समारोह की वजह से ये मौका इवेंट इंडस्ट्री के लिए भी कारोबार का बड़ा मौका लेकर आता है। अकेले दिल्ली में इस साल तीन हजार से ज्यादा होली मिलन समारोह होने जा रहे हैं। Banquet hall, farm house, hotel, restaurant और पार्कों में होली की तैयारियां जोरों पर हैं। इन समारोह में भी व्यापार को बढ़ावा मिलने की उम्मीद है। होली का त्योहार हर्षोल्लास और आपसी सौहार्द के साथ ही साथ देश की अर्थव्यवस्था को भी मजबूत करता नजर आ रहा है। ब्यूरो रिपोर्ट, बिज़तक।
पाहिलं मित्रांनो, उत्तर भारतातील राज्यांमध्ये एका होळीच्या सणामध्ये यावर्षी साठ हजार कोटी रुपयांची उलाढाल झालेली आहे. याचप्रमाणे दिवाळी, ओणम, बिहू अशा अन्य हिंदूंच्या सण उत्सवांमध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक उलाढाल होत असते. परंतु या उलाढालीचा फायदा हिंदूंबरोबरच गैर हिंदूंना देखील होत असल्याने आपण त्या उलाढालीला हिंदू अर्थव्यवस्थेचा भाग ठरवू शकत नाही. मात्र जर आपण प्रत्येक सणासाठी खरेदी करताना आपली खरेदी फक्त हिंदू व्यापारी, उद्योजक, विक्रेते यांच्याकडूनच होईल असं बंधन स्वतःवर घालून घेतलं तर हळूहळू या सर्व सणांच्या अर्थव्यवहारांना आपण हिंदू अर्थव्यवस्थेमध्ये परावर्तित करू शकतो. मित्रांनो, हिंदूंनी फक्त हिंदूंकडूनच खरेदी करून हिंदू अर्थव्यवस्थेची निर्मिती करण्याची आवश्यकताच काय असा प्रश्न काहींच्या मनात येऊ शकतो. आपण नीट निरीक्षण केलं तर आपल्याला लक्षात येईल की हिंदूंच्या खर्चाचा बराच मोठा हिस्सा मुस्लिम व अन्य धर्मातील व्यापारी, मुस्लिम समाजातील कारागीर व अन्य मुस्लिम घेत असतात.
एक हिंदू जेव्हा मंदिरात आपला पैसा अर्पण करतो तेव्हा भारतातली बरीचशी मंदिरं सरकारी नियंत्रणात असल्यानं त्या पैशाचा उपयोग मोठ्या प्रमाणावरती शिक्षण सुविधा, आरोग्य सेवांच्या निर्मितीमध्ये केला जातो. मात्र भारतातल्या छोट्या किंवा मोठ्या कोणत्याच मशिदीवर कोणत्याही सरकारचं किंवा कायद्याचं नियंत्रण नसल्याने सर्व मुस्लिमांनी मशिदींमध्ये अर्पण केलेल्या पैशाचा विनियोग फक्त आणि फक्त मुस्लिम धर्मगुरूंच्या पगारासाठी आणि मशिदी आणि मदरसे बांधण्यासाठी केला जातो. मदरशांमध्ये फक्त धार्मिक ट्रेनिंग देऊन कट्टरता निर्माण केली जाते, हे सुद्धा आपण यावेळेला लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, हलाल सर्टिफिकेशनच्या फीचा पैसा मुस्लिम दंगेखोरांना आणि कट्टरपंथीयांच्या कोर्ट केसेस लढण्यासाठी दिला जातो असं म्हणतात. हॉस्पिटल, उच्च व तंत्र शिक्षण संस्था, दवाखाने हे विषय कधीही मुस्लिम धार्मिक संस्थांच्या प्राधान्याचे नसतात. या बाबतीत ते हिंदू मंदिरांच्या निधीतून आणि सरकारी पैशातून बांधलेल्या सेवांवरच अवलंबून ठेवतात आपल्या समाजाला आणि आपल्या समाजाचा पैसा फक्त धार्मिक कट्टरता निर्माण करण्यासाठी मदरसे आणि मशिदी बांधण्यासाठी उपयोग करतात. तर मित्रांनो, या पुढच्या काळात हिंदू सण उत्सव यात्रेत हिंदूंनी आपली खरेदी फक्त हिंदू व्यक्ती व व्यापाऱ्यांकडूनच केली तर आपली प्राचीन हिंदू अर्थव्यवस्था पुन्हा जोमानं उभी राहील. यामध्ये आपल्या हिंदू बांधवांचा विकास तर होईलच, शिवाय देशातल्या हिंदू विरोधी ताकदींना हिंदूंच्या पैशातून होणारी अप्रत्यक्ष मदत देखील कमी कमी होत जाईल. मोदीजी आणि योगीजींनी आपल्या कार्यकाळात याची उत्कृष्ट सुरुवात करून दिलेली आहे. गरज आहे आपण सर्वांनी त्याला साथ देण्याची. मित्रांनो, या विषयावर आपल्याला काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा आणि चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. जय हिंद, जय सियाराम.